कधी विचार केलाय की AI प्रॉम्प्टिंगपासून ते थेट यूट्यूबवर एक्सपोर्ट करण्यापर्यंत व्हिडिओ बनवण्याची संपूर्ण प्रक्रिया कशी बदलत आहे? आज आपण हेच पाहणार आहोत. चला, या जबरदस्त तंत्रज्ञानाच्या दुनियेत एक डुबकी मारूया. फक्त एक टेक्स्ट कमांड द्यायची आणि त्यावरून एक प्रोफेशनल सिनेमॅटिक व्हिडिओ तयार होणार. शक्य आहे का? ऐकायलाच किती भारी वाटतंय, नाही का? पण आज आपण हेच पाहणार आहोत की हे प्रत्यक्षात कसं घडतंय.
आणि ह्या सगळ्याच्या मागे आहे Google Flow. हे एक असं ॲडव्हान्स्ड AI video generator आहे, जे फक्त एका टेक्स्ट प्रॉम्प्टवरून प्रोफेशनल दर्जाचे सिनेमॅटिक व्हिडिओ तयार करतं. हो, आणि हे आता खरंच शक्य झालंय.
चला तर मग बघूया आज आपण काय काय पाहणार आहोत. आपण गुगल फ्लोच्या ओळखीपासून सुरुवात करू, मग सिनेमॅटिक व्हिडिओमागचं रहस्य काय आहे ते बघू, त्यानंतर उत्तम प्रॉम्प्ट कसे लिहायचे हे शिकू आणि मग आपल्या व्हिडिओला अधिक आकर्षक बनवून यूट्यूबसाठी कसं तयार करायचं हे सगळं पाहणार आहोत. तर चला, सगळ्यात आधी सुरुवात करूया गुगल फ्लोच्या ओळखीने. समजून घेऊया की याच्या मागे नक्की कोणतं तंत्रज्ञान काम करतं.
बघा, ही सगळी जादू एका टूलमुळे नाही, तर तीन पॉवरफुल AI टूल्सच्या मदतीने होते. ChatGPT आपल्याला कल्पना आणि प्रॉम्प्ट लिहायला मदत करतं. मग Google Flow ते प्रॉम्प्ट्स घेतो आणि Veo 3.1 नावाच्या एका शक्तिशाली इंजिनच्या मदतीने जबरदस्त सिनेमॅटिक व्हिडिओ तयार करतो.
पण एक प्रश्न आहे, हे व्हिडिओज इतके सिनेमॅटिक, इतके प्रोफेशनल दिसतात कसे? त्यामागचं रहस्य आहे Veo 3.1 नावाचं एक पॉवरफुल इंजिन. चला, जरा याबद्दल जाणून घेऊया.
Veo 3.1 engine हा यामधला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. हे इतकं वास्तववादी आणि सिनेमॅटिक फुटेज तयार करतं की विचारायलाच नको. असं समजा की तुमच्याकडे एक हाय एंड कॅमेरा किंवा एक प्रोफेशनल फिल्म क्रू आहे, जो फक्त तुमच्या आदेशाची वाट बघतोय.
ओके, तर आपल्याकडे टेक्नॉलॉजी आहे, पण आता येतो सगळ्यात महत्त्वाचा आणि क्रिएटिव्ह भाग. AIसाठी एक परफेक्ट स्क्रिप्ट म्हणजेच एक उत्तम प्रॉम्प्ट कसा तयार करायचा?
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, एका चांगल्या व्हिडिओची सुरुवात नेहमी एका चांगल्या प्रॉम्प्टने होते. तुमचा प्रॉम्प्ट जितका स्पष्ट आणि डिटेलिंग असेल, तुमचा व्हिडिओ तितकाच अप्रतिम बनेल. म्हणजे AIसाठी तुम्हीच डायरेक्टर आहात.
तर मग ChatGPT वापरून एक प्रभावी प्रॉम्प्ट बनवायचा कसा? अगदी सोपा आहे. तीन स्टेप्स आहेत. पहिली, तुमच्या डोक्यातली मूळ कल्पना किंवा कथा निश्चित करा. दुसरी, त्यात लाइटिंग, कॅमेरा शॉट्स असे डिटेल्स ॲड करा. आणि तिसरी, सगळ्यात महत्त्वाची, AIला सहज समजेल अशी सोपी आणि थेट भाषा वापरा.
उदाहरणार्थ, हा प्रॉम्प्ट बघा, किती स्पेसिफिक आहे. सिनेमॅटिक वाईड अँगल शॉट, पावसाने भिजलेले रस्ते, सायबरपंक मूड. जितके जास्त डिटेल्स तुम्ही द्याल, तितका चांगला रिझल्ट तुम्हाला मिळेल.
चला, आपला व्हिडिओ तर तयार झालाय, पण थांबा, तो अजूनही सायलंट आहे. त्याला आता खऱ्या अर्थाने जिवंत करण्याची वेळ आली आहे आणि त्यासाठी आपण ऑडिओची जादू वापरणार आहोत.
आपला मूक व्हिडिओ जिवंत करण्यासाठी ऑडिओ खूप महत्त्वाचा आहे. योग्य बॅकग्राऊंड म्युझिक मूड सेट करतं, डायलॉग्समधून स्टोरी पुढे जाते आणि साऊंड इफेक्ट्समुळे तर आपल्याला असं वाटतं की आपण त्या व्हिडिओमध्येच आहोत. या तीन गोष्टींनी तुमचा व्हिडिओ एका वेगळ्याच लेवलला पोहोचतो.
आणि आता आपण आलो आहोत आपल्या या प्रवासाच्या शेवटच्या पण तितक्याच महत्त्वाच्या टप्प्यावर, आपल्या व्हिडिओला फायनल टच देऊन त्याला यूट्यूबसाठी तयार करणे. सगळं फायनल झालं की फक्त एक्सपोर्ट बटन दाबायचं आणि बस, तुमची ही कमाल निर्मिती, तुमची ही सिनेमॅटिक स्टोरी जगाला दाखवण्यासाठी तयार आहे. तर मग हे सगळं कोणासाठी आहे? खरं तर हे त्या प्रत्येकासाठी आहे ज्याच्याकडे एक कल्पना आहे. मग ते विद्यार्थी असोत, यूट्यूबर्स असोत किंवा नवनवीन गोष्टी करणारे AI video creator असोत. हे तंत्रज्ञान प्रत्येकासाठी सर्जनशीलतेची नवीन दारं उघडतंय. तर मग आता विचार करा, या अविश्वसनीय तंत्रज्ञानाचा वापर करून तुमची पुढची निर्मिती काय असेल? कोणती कल्पना आहे जी आता तुम्ही प्रत्यक्षात आणू शकता? नक्कीच विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?